मला एक आठवतं, मी कुठंतरी वाचलेला एक किस्सा, एक प्रसंग, की तुम्ही pandharpur ला शाळेमध्ये असताना तुमच्या मैत्रिणी आणि तुमचा डबा खाण्याच्या बद्दलचा वगैरे असा काय काय प्रसंग होता तो, तुम्ही त्याच्याबद्दल फार खूप म्हणजे असं तो खूप हृदय किस्सा होता.
हां, बोला. मैत्रिणी, हां हां, तो मला आठवतोय की माझ्या मैत्रिणी, म्हणजे तेव्हा मी शाळेमध्ये आणि फ्रॉक घातलेला, केस कापलेले अशा स्थितीमध्ये, आणि बाकीच्या माझ्या मुली होत्या त्या परकर पोलकामध्ये होत्या साहजिकच. तर त्यांनी ठरवलं एक दिवशी, शनिवार होता तो, सकाळची शाळा होती, ते झाल्यानंतर आपण pandharpurच्या विठोबाच्या दर्शनाला जाऊया. तर मला आनंद वाटला, ठीक आहे. आम्ही 4-5 जणी मैत्रिणी निघालो आणि त्या विठ्ठलाच्या मंदिरापर्यंत पोचतो तर तितक्यात ते बडवे बाहेर आले आणि म्हणाले, माझ्याकडे पाहिल्यानंतर त्यांना निराळी वाटली मी, कारण बाकीच्या परका पोलका तर मी फ्रॉकमध्ये केस कापलेली, ही कोण आहे? बाकीच्या माझ्या मैत्रिणींना त्यांनी विचारलं ही कोण आहे, तर त्याने माझं नाव सांगितलं, जेरुशा रोबेन, हिला मंदिर प्रवेश नाही, तुम्ही या. त्या मुली जरा चकित झाल्या आणि एकमेकीकडे बघायला लागल्या. मग त्या म्हणाल्या की नाही, मग आम्ही पण नाही येत. आणि त्यांनीही मंदिर प्रवेश घेतला नाही आणि आम्ही परत आलो. मला त्या गोष्टीचं दुःख झालं अतिशय त्यावेळेला, पण आणि म्हणून अजूनही मला ते आठवते तो संबंध.